इधर उधर और यहाँ वहाँ जाए वहीं दिल कहे जहाँ, बेबी बेबी बेबी। हम धड़कने दिल जैसे धड़के धड़कने दो, क्यों है कोई अजनबी।
मित्रांनो, मी फायनली येऊन पोहोचलो आहे कशेळी बीचवरती आणि व्ह्यू आहे पाठीमागचा.
रत्नागिरीपासून कशेळी बीच हे साठ किलोमीटर आहे. फोर व्हीलर टू व्हीलरने आपण या बीचपर्यंत पोहोचू शकतो. पोहोचल्यानंतर येथील अथांग समुद्र डोळ्याचे पारणे फेडणार आहे.
शब्द नाही आहेत. माझ्या पाठीमागं एक तुम्हाला पॉईंट दिसत असेल, तो सनसेटसाठी बनवला आहे. संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी बरीच गर्दी होते, पण त्याचबरोबर खाली जर जाल तर इथं बघा व्हाईट सँड आहे आणि त्या साईडला एक आतमध्ये गुफा आहे. त्या गुफेमध्ये पण आपल्याला जायचं आहे आणि ती गुफा पण आपल्याला एक्सप्लोअर करायची आहे.
सनसेट पॉइंटवरून निळाशार समुद्राचं विहंगम दृश्य पाहायला मिळतं. कशेळी बीचला देवघळी बीच असेही म्हणतात.
या बीचवरती जी गुफा आहे त्याची एक स्टोरी आहे. त्या गुफेमध्ये एक मूर्ती सापडली होती. ती मूर्ती नंतर या गावामध्ये आणून त्याची स्थापना केली. तर ती गुफा पण आपण पाहणार आहोत खाली जाऊन, आणि त्याचबरोबर सनसेटचा एक पॉईंट बनवला आहे, तोही आपल्याला पाहायचा आहे.
इथला सनसेटचा नजारा हा डोळ्याचं पारणं फेडणार आहे.
सनसेट पॉईंट पाहून झालेला आहे. आता आपण डायरेक्ट बीचकडे खाली उतरणार आहे.
एकांत का अर्थ होता है अपने भीतर डुबकी लो। बाहर बहुत संबंध जोड़े, दूसरे से बहुत नाते बनाए, दुख के अतिरिक्त क्या कब पाया। अब अपने से नाता जोड़ो, एक नया सेतु बनाओ अपने और अपने बीच। अब अपने में जाओ। एकांत का अर्थ नहीं होता हिमालय चले जाओ।
खरं पाहिलं तर हे बीच आहे ना, असं वाटतच नाही की आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, आपल्या कोकणामध्ये आहे. परदेशाचं फील देणारं हे बीच आहे.
याच बीचवरती एक गुहा आहे. याच गुहेत kanakaditya मंदिरातील देवाची मूर्ती सापडल्याचं स्थानिक सांगतात. म्हणूनच याला देवाची घळी म्हणजेच देवघळी बीच म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
हीच ती गुफा जी तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसते. या गुफेमध्ये मूर्ती सापडली होती आणि तीच मूर्ती या गावामध्ये स्थापित केलेली आहे.
देवघळी बीचपासून काही अंतरावरती कनकादित्याचं मंदिर आहे. कनकादित्याचं मंदिर खूप सुंदर असून ते पाहण्यासारखं आहे.
श्रीदेव कनकादित्य सूर्य नारायणाचं हे मंदिर आहे आणि हे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
मंदिराचं बांधकाम कोकणी शैलीचं आहे.
कशेळीमधलं हे जे मंदिर तुम्हाला माझ्या पाठीमागं दिसतंय याचा इतिहास हा हजार वर्ष पुराणा आहे असं सांगितलं जात आहे. सूर्यदेवाचं हे एकच मंदिर आहे जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आणि जर तुम्ही या ठिकाणी आलात तर हे पाहायला विसरू नका.
लाकूड आणि जांभा दगडाचा वापर करून कोरीव रेखीव मंदिराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. गर्भगृहात कनकादित्यची मूर्ती आहे आणि जर तुम्ही कशेळी बीचला आलात तर हे मंदिर पाहायला विसरू नका.